आज संविधानाच्या दिनाच्या निमित्तानं सर्वप्रथम बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन केलं, त्यांचे आशीर्वाद घेऊन आता प्रचाराला सुरुवात करत आहे.
गेले काही दिवस आपण प्रचार करतात भाजप, शहरामधून आपला प्रतिसाद कसा मिळतो?
उत्तम आहे.
वेगवेगळ्या प्रभागामधील ज्या मूलभूत सुविधा आहेत त्या संदर्भात लोकांच्याकडून तुम्हाला कोणती माहिती मिळते?
जे काही प्रश्न आहेत ते हक्काने सांगतायत, ह्या अपेक्षेने की आमचे सगळेच उमेदवार नगराध्यक्ष पदाचे आमचे जे शमशीरदादा आहेत त्यांच्याबरोबरची 27 लोकांची जी टीम आहे ती ते प्रश्न अगदी लवकरात लवकर सोडवतील या पद्धतीनं ते आम्हाला सगळ्या तक्रारी सांगतायत, अडचणी सांगतायत आणि त्याच्यावरच्या उपाययोजनाही आम्ही करू.
आता जो
महिलाविषयक धोरण काय केलंय? महिलाविषयक धोरण काय आपले?
काय?
महिलाविषयक, महिला सक्षमीकरणाचं.
बरंच काही बोलून झालेलं आहे महिलांच्यासाठीचं. आपला जाहीरनामा जो येतोय त्याच्यामध्ये बरंचसं काही लिहिलेलं आहे, तो घरी घरी लवकरच पोहोचणार आहे. पण मला असं वाटतं सर्वप्रथम मी हा प्रयत्न करीन की आमच्या महिला उमेदवार, त्याचबरोबर जनतेतल्या जेवढ्या महिला आहेत, लहान मुली आहेत, ज्येष्ठ आहेत, मध्यमवर्गीय आहेत, त्यांच्या अडचणी तर सोडवणारच आहेत. पण मला असं वाटते सर्वप्रथम त्यांना मोकळेपणानं बोलायला शिकवीन, त्यांचं ऐकायला शिकवीन, कारण सर्वात महत्त्वाची गोष्ट ही आहे की त्यांना मोठेपणा देऊन त्यांच्या अडचणी ऐकून घ्यायची सवय केली पाहिजे. आमचे जे उमेदवार आहेत ते पहिलं त्यांचं ऐकून घेतील आणि ऐकून घेत असताना अतिशय मोकळेपणाने त्यांना बोलतं करतील, ही माझी जबाबदारी असणार आहे. आणि त्यांनी जे सांगितलेलं आहे ते तितक्या सिरियसली घेऊन त्याच्यावरती उपाययोजना करून त्या अडचणी दूर करू आम्ही.
शहरातील प्रमुख हा मतदारसंघ आहे, म्हणजे व्यापारी वर्ग या ठिकाणी आहे. व्यापारी वर्गांकडून कोणत्या समस्या जाणवतात?
मला असं वाटतं की पार्किंगची एक समस्या आहे. जी दुकानं आतल्या बाजूला असतील किंवा अशा ठिकाणी असतील की जिथे पार्किंग नसल्यामुळं त्यांना अडचणी येत आहेत त्यांच्या व्यवसायामध्ये, त्याच्यासाठीची उपाययोजना करणं हे पहिलं गरजेचं आहे. त्याचबरोबर कुठल्याही प्रकारच्या चोऱ्यामाऱ्या होऊ नयेत म्हणून CCTVचं एक नियोजन करून आपल्याला चोऱ्यांना कसा आळा घालता येईल किंवा तशा पद्धतीचं काही होणार नाही ह्याची काळजी घेणं सर्वप्रथम महत्त्वाचं आहे. Thank you.